श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात? मस्त राहा. आजच्या दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारी. आषाढी एकादशी 6 तारखेला सर्वांनाच माहिती आहे. त्या दिवशी आपण सर्वजण उपास व्रत करत असतो आणि दुसऱ्या दिवशी उपास आपल्याला सोडायचा असतो. तर त्या दिवशी उपास वगैरे असला की त्या दिवशी आपण देवघरातली पूजा वगैरे करत असतो, मस्त फुलं वगैरे अर्पण करत असतो, धूप दीप अगरबत्ती आपण दाखवत असतो, नैवेद्य दाखवत असतो. पहिला नैवेद्य आपण उपास असला की देवघरात आपण पहिला नैवेद्य दाखवत असतो, मग आपण ग्रहण करत असतो. तर त्याच पद्धतीने आपल्याला थोडीशी सेवेमध्ये भर करायची आहे. बघा, तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक कशाने करायचा आहे बघा, तुम्ही साध्या पाण्याने पण करू शकता, दुधाने पण अभिषेक करू शकता, पंचामृत असेल तर अधिक उत्तम, त्याच्याने पण आपल्याला अभिषेक करायचा आहे. चंदन, चंदन हे विष्णू भगवानांना खूप प्रिय आहे आणि तुळशीचे पत्र विष्णू भगवानांना अतिशय प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे. विष्णू भगवानांना तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय पूजा पूर्ण होत नसते. प्रसाद असेल म्हणजे सत्यनारायणची पूजा करतो, कोणताही प्रसाद असेल तर तुळशीशिवाय अपूर्ण असतो. तर आपल्याला तुळशीचे एकदम पानं घ्यायचे, पाण्यात टाकायचे साध्या पाण्यामध्ये, त्याच्याने पण तुम्ही अभिषेक करू शकता. तुळशीचे पानं 2-3 जरी असले तरी चालतात, असे थोडेसे चिरून घ्यायचे ते पाण्यामध्ये मिळायचे. पण तुळशी आपल्याला तुळशीचे पानं एक दिवस अगोदर आपल्याला तोडून ठेवायचे. एकादशीला तुळशीचे पानं तोडायचे नसतात. आणि तुळशीचे पानं तोडताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा असतो आणि त्यांचं म्हणजे विनंती करायची असते तेव्हाच आपल्याला तुळशीचे पानं तोडायचे असतात, असे अचानक तोडायचे नाही. तर हे झालं अभिषेकांचं. आणि आपल्याला त्याशिवाय दुसऱ्या काही सेवा आहेत त्या आपण करायच्या आहेत, तर तुम्हाला दाखवणार आहे. त्या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता, व्यंकटेश स्तोत्र असेल ते वाचू शकतात. आता विष्णू भगवानांना तुळशी माळ प्रिय आहे, म्हणजे तुळशीपत्र प्रिय आहे, तर तुम्ही त्या दिवशी तुळशीची माळ पण म्हणजे माऊलींना अर्पण करू शकतात. आपल्या देवघरात किंवा मंदिरात तुमच्या जर तुळशीचे पानं जास्त असतील, एक दिवस अगोदर तोडून आणा, त्याची सुंदर अशी माळ करा, त्याच्यात मस्त फुलं टाका, खूप छान, कारण की विष्णू भगवानांना खूप प्रिय आहे. आणि तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तुम्ही एखादी इच्छा मागू शकतात. करिअर असेल, लग्नासंदर्भात असेल, कोणती कोणती जी काही अडचण असेल घरामध्ये ती तुम्ही देव म्हणजे मागू शकतात. तर आपल्याला काही पाठ म्हणजे पठण पण करायचं आहे, तर आषाढी एकादशीला म्हणजे प्रत्येक प्रत्येक एकादशीला आपण हे पठण करू शकतो, पण त्या दिवशी म्हणजे मोठी आषाढी एकादशी मानली जाते, तर आपल्याला त्या दिवशी काही पठण करायचे आहेत. ग्रंथ असतात छोटे मोठे, तर ते ग्रंथ मी तुम्हाला दाखवते काय पठण करायचं आहे, म्हणजे पटकन लक्षात येतो.
हे बघा, आषाढी एकादशी असेल तर आपले पितृ तृप्त होण्यासाठी, पितृंना शांत करण्यासाठी, अमावस्या पौर्णिमा असले की आपल्या घरामध्ये भांडण, कलह, काही ना काही संकट आपल्या घरामध्ये येत असतं, तर त्याला पितृदोष मानलं जातं. तर प्रत्येक जी पण एकादशी असेल, आता ही मोठी आषाढी एकादशी, मोठी आषाढी एकादशी, तर त्या दिवशी ह्या सेवा आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. तुमच्या जे या सर्व सेवा होत असेल तर अधिक उत्तम. याच्यातून तुम्ही एक तरी सेवा केली तरी त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही या सेवा म्हणजे पितृ शांत करण्यासाठी, आणि एकादशी असेल तर आपल्या घरामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ आपल्या घरामध्ये पठण झाला पाहिजे, किंवा श्री गीताई हा सुद्धा आपल्या घरामध्ये पठण झाला पाहिजे, आणि हरिपाठ पण आपल्या घरामध्ये झाला पाहिजे. रोज जरी होत असतील हे, तुम्हाला वेळ असेल तर, पण समजू शकते काही महिला जॉब करत असतात, लहान मुलं असतात, आपण संसारिक माणूस आहे, आपल्याकडून एवढ्या सेवा होत नसतात, तर याच्यातून एक जरी ग्रंथ वाचला तर अधिक उत्तम आहे. कोणताही एक हरिपाठ असेल किंवा श्री गीताई असेल किंवा श्रीमद भागवत असेल, तर तुम्ही याच्यातून एक ग्रंथ जरी वाचले, दोन ग्रंथ जरी वाचले तर आपलं चांगलं होणार आहे. जेवढी तुम्ही विष्णू भगवानची सेवा करणार आहे तेवढाच आपल्याला मेवा मिळत असतो. आपण जेवढं कष्ट करतो तेवढंच आपल्याला फळ मिळतो. त्याच पद्धतीने हे आहे. तुम्ही जेवढं पठण करणार, जेवढी सेवा करणार तेवढंच आपल्याला मेवा मिळणार आहे. आपल्या घरातील पितृदोष असेल, काही संकट असेल, अमावस्या पौर्णिमा असले की आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतात, तर तुम्ही हे पुस्तकं नक्की पठण करू शकतात. छोटे छोटे ग्रंथ हे जास्त वेळ काही लागत नाही, याला 1.5-2 तास लागतो. स्पीड असेल तर 1.5 तास आणि स्पीड नसेल तर 2 तास. याला फक्त अर्धा तास आणि हरिपाठाला पण अर्धा तास लागू शकतो. खूप छान छान असे ज्ञानेश्वरांनी लिहिलेले आहेत अभंग हरिपाठमध्ये. खूप मस्त वाटतं वाचायला, बघू शकता तुम्ही. श्री संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठ भजन. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मरकुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. बघा किती सुंदर असे अभंग आहे ज्ञानेश्वरांनी रचलेले. तर हरिपाठ आपल्या घरामध्ये झाला पाहिजे. हा बघा छोटासा हरिपाठ आहे, याच्यापेक्षा मोठा पण मिळतो, याच्यापेक्षा मोठा पण मिळतो, ज्ञानेश्वरी पण मिळते. तुमच्या घरात जर आता चातुर्मास पण चालू होते, मोठा हरिपाठ असेल छोटा, रोज जरी आपल्या चातुर्मासमध्ये 4 महिने हा हरिपाठ आपल्या घरामध्ये झाला पाहिजे. श्रीमद भागवत कथेचं मोठं पारायणाचं पुस्तक असतं, ते पण तुम्ही चातुर्मासमध्ये पठण करू शकतात. आषाढी एकादशीपासून तर मी करणार आहे हरी म्हणजे संक्षिप्त श्री भागवतचं पारायण चातुर्मासामध्ये. जेवढी माझ्याकडून विष्णू भगवानची सेवा होणार आहे तेवढं मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या घरामध्ये जे काही पितृदोष असतात ते कमी होतात. आपल्याला पुढे आपल्या मुलांना म्हणजे लग्नामध्ये अडथळे येतात, नोकरीमध्ये अडथळे येत असतात. आपण म्हणजे आपला मुलगा शिकलेला असतो, नोकरीला लागलेला असतो, तरी पण म्हणजे त्याचा विवाह जोडण्यास
आपला मुलगा खूप शिकलेला असतो, त्याचं करिअर चांगलं असतो, परिस्थिती चांगली असते, तरी पण काही ना काही अडथळे येत असतात. तर ते पितृदोषाचे लक्षण असतात. आपले पितृदोषचे दोष आपल्याला कमी करायचे असतील तर आपल्याला विष्णू भगवानची जास्तीत जास्त सेवा करायची. अशा बऱ्याच काही सेवा आहे पितृदोषसाठी, तर ते आपण मी नंतर सांगणार आहे. पण आता आषाढी एकादशीला हे ग्रंथ आहे जे छोटे छोटे मी दाखवले, श्री गीताई, हरिपाठ, संक्षिप्त श्रीमद भागवत, हे ग्रंथ आपल्या घरामध्ये पठण करायचे आषाढी एकादशीला. आणि तुम्हाला जर चातुर्मासमध्ये म्हणजे 7 दिवसात जर तुम्हाला श्री संक्षिप्त श्रीमद भागवत कथेचं म्हणजे पारायण पण घरी करायचं असेल तर बघा आता कुठं कुठं हरिपाठ चालू आहेत, तर आपलं तिथं जाणं शक्य नाही आहे. तर आपण घरच्या घरी श्रीमद संक्षिप्त श्री भागवतचे हरिपाठ म्हणून आपण घरी म्हणजे पारायण करू शकतो.
तर ते पण मी दाखवणार आहे. तर मी पारायणाला बसणार आहे, तर तुम्हाला म्हणजे दाखवणार आहे मी म्हणजे श्रीमद भागवतचं पारायण कशा पद्धतीने करणार आहे. तर चला, आताचा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आणि आषाढी एकादशीला विष्णू भगवानांना तुळशी खूप प्रिय आहे, तर एक दिवस अगोदर तुम्ही तोडून आणायची आहे आणि त्याची सुंदर अशी माळ तयार करायची आहे. जी काही सौभाग्यवती स्त्री असेल, मुलींनी आपली इच्छा पूर्ण करायची असेल एखादी, तर तुम्ही तुळशीची माळ नक्की अर्पण करा. पण तुळशी एकादशीला तोडू नका, एक दिवस अगोदर तोडून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा कॉटनचं कापड असेल आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे तर कोरडे तर काय होणार नाही. एक दिवस अगोदर जरी बनवून ठेवली तुळशीची माळ तरी पण चालणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण मंदिरात किंवा देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर तुम्ही अर्पण करू शकता, हरकत नाही. जर तुमच्या तुळशीचं म्हणजे माळ वगैरे अर्पण होत नसेल तर एक तरी तुळशीचं पान तुम्ही विष्णू भगवानाला त्या दिवशी अर्पण करू शकता. तर तुम्ही त्या दिवशी कोणती कोणती सेवा करू शकता. श्री विष्णू सहस्रनाम आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे, श्री विष्णू सहस्रनामावली, सहस्रनाम वेगळे, सहस्रनामावली वेगळे, कोणतीही सेवा करा पण करा. दिवसभरामध्ये जेवढं होत असेल घरातलं एक काम कमी करा, कारण की कामं तर काही संपत नाही आपले, पण सेवा करणं अशा दिवशी जर आपण सेवा केली तर ती खूप फलदायी ठरत असते आणि त्याचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं. म्हणून सांगते घरातलं एक काम कमी करा आणि ह्या सेवा आपल्याला नक्की करा. बघा तुमचं चांगलं झाल्याशिवाय होणार नाही, 100% मी गॅरंटी देते, कारण की आपण ज्या काही सेवा करणार त्या वाया जाणार नाही, त्याचं फळ आपल्याला एक दिवस नक्की मिळतं. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आणि अशाच पुन्हा व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत.